नमस्कार मित्रांनो, म्हातारपणापर्यंत निरोगी राहण्याचे नियम. हे नियम पाळल्यावर तुमचे आरोग्य चांगले राहणार आहे.
आहे.
नंबर एक, पांढरे मीठ बिलकुल बंद करा. सेंधवा मिठाचा जास्तीत जास्त वापर करा. नंबर दोन, सकाळी नाश्ता करण्यापूर्वी किंवा रात्री जेवण झाल्यानंतर पाचशे पावले जरूर चाला. नंबर तीन, म्हशीचे दूध, तूप खाऊ नका. त्याऐवजी गाईचे दुधाचे व तुपाचे सेवन करा. नंबर चार, तीन सफेद विष : सफेद मीठ, सफेद साखर व सफेद मैद्याचा वापर कमी करा. नंबर पाच, सकाळी उठल्यावर थंड पाण्याचे डोळे धुवा. नंबर सहा, सकाळी उपाशीपोटी दोन ग्लास कोमट पाणी नक्की घ्या, जेणेकरून तुमचं आरोग्य चांगले राहणार. नंबर सात, सकाळी उपाशीपोटी चहा किंवा कॉफी बिलकुल पिऊ नका. नंबर आठ, संपूर्ण दिवसभरात आठ ते बारा ग्लास पाणी जरूर प्या. नंबर नऊ, जेवण करण्यापूर्वी चाळीस ते पंचेचाळीस ग्लासभर पाणी घ्या. दररोज तीन लिटर पाणी पिल्याने पोटाच्या समस्या दूर होतात. नंबर दहा, सूर्यास्त होण्यापूर्वी रात्रीचे जेवण करा. नंबर अकरा, संध्याकाळी सहा नंतर जड जेवण करू नका. नंबर बारा, रात्रीच्या जेवणात दही, भात, राजमा बिलकुल खाऊ नका. नंबर तेरा, रात्री झोपताना ग्लासभर दूध पिल्याने हाडे कधीच ठिसूळ व कमकुवत होत नाहीत. नंबर चौदा, जेवण झाल्यानंतर शतपावली किंवा पंधरा ते वीस मिनिटे चालल्याने खाल्ल्याने संपूर्ण पचते. नंबर पंधरा, दररोज एक तुळशीचे पान खाल्ल्याने कॅन्सरसारख्या रोगांवर मुक्ती मिळते. नंबर सोळा, दररोज एक सफरचंद नियमित खाल्ल्याने कोणताही आजार होत नाही. नंबर सतरा, दररोज उपाशीपोटी एक ग्लास निंबू पाणी पिल्याने लठ्ठपणा येत नाही. तर मित्रांनो, तुम्ही जर हे नियम पाळले तर तुमचे आरोग्य निरोगी राहणार आहे. तर तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि चॅनलला लाईक आणि चॅनलला जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ आपल्या दोस्तां मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांचे आरोग्यसुद्धा चांगले.